आदरणीय व्यासपीठ व दोन हजार सहा सात सालच्या दहावी बॅचमधील माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मुले म्हणजे देवाघरची फुले. मी म्हणेन मुले म्हणजे माझा जीव की प्राण. आज गेट टुगेदर निमित्ताने आपण अठरा वर्षानंतर एकत्र भेटतोय. हा योग तिन्ही विशालनी तुमच्या सहकार्याने घडवून आणला, त्याबद्दल प्रथम तुम्हा सर्वांना शतशः धन्यवाद. विद्यार्थी मला आवडतात याचे कारण माझे तीन चतुर्थांश आयुष्य शाळा कॉलेजमध्ये गेले. पहिली ते एम एस सी सलग सतरा वर्ष वर्गात बेंचवर बसून मन लावून शिकण्यात गेले. तिथून पुढील सलग चौतीस वर्ष एकोणीसशे ऐंशी ते वीसशे चौदा मुलांना मन लावून शिकविण्यात, त्यांना दिशा दाखवण्यात गेले. वास्तविक पुढील काळात याच विद्यार्थ्यांनी मला मार्गदर्शन केले, मला दिशा दाखवली, हा भाग वेगळा. सबब माझे सत्तर वर्ष आयुष्यातील एक्कावन्न वर्ष विद्यार्थ्यांसमवेत गेले. मुलांना दिशा दाखवण्याच्या नादात दगडाच्या मूर्ती घडवताना एखादा ठोका अनावधानाने चांगल्या मूर्तीवर वेडावाकडापण पडला. आज त्याची निश्चितच खंत वाटते. झालेल्या अनेक चुका सुधारण्यास जीवनरूपी नाटकात बंदी असते, तेथे रिटेक चालत नाही. HanumangiriHighSchool ज्युनियर कॉलेजमधील चौतीस वर्ष म्हणजे माझ्या जीवनातील सुवर्णकाळ होता. याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही आहात, कारण या काळात तुमच्यासारखी गोड नटखट मुले माझ्या जीवनात आली व माझे जीवन तुमच्यामुळे सुजलाम सुफलाम झाले. निमंत्रण पत्रिकेत तुम्ही टीप लिहिली, कार्यक्रमानंतर जेवणाचा आस्वाद घ्यावा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यामुळे मला नोकरी, नोकरीमुळे पगार, पगारामुळे मी लाखो जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे, घेतोय. मी कसे तुमचे उपकार फेडणार? वास्तविक आम्हीच तुम्हाला जेवण देणे गरजेचे होते. तुम्हाला जे वाटते आमच्यामुळे तुम्ही घडलात, तो तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. त्यासाठी तर सरकारने भरमसाठ पगार देऊन आमची नेमणूक केली होती. तुम्ही जो मला आनंद दिलाय तो मी शब्दात नाही वर्णन करू शकत. मोनाली, सोनाली, चैत्राली, रुबीना, जाधव, काटकर, खटावकर, खंदारे. त्यावेळी वर्गात मी मुलींना नावाने बोलवा बोलवत नव्हतो, आडनावाने. त्यामुळे अनेक जणींची नावे मला माहीत नाहीत. त्यात मी जरा पार्शलिटीच केली. मुलींच्यापेक्षा मुलांना जरा जादाच पिडले.
त्यात माझा हेतू मात्र स्वच्छ होता. रिवाजाप्रमाणे कुटुंबाची जबाबदारी मुलांना घ्यावी लागते. तो व्यवस्थित उभा राहिले राहिला पाहिजे हा माझा मुख्य उद्देश होता. मुलांनो, आहे त्यात खुश राहा, समाधानी राहा, सकारात्मक राहा. पैसा म्हणजे सर्वस्व नाही. मी म्हणेन मित्र म्हणजे सर्वस्व. नडीला धावून पैसा नाही तर मित्र येतो. सर्वांगीण गरजा भागविण्याची ताकद मित्रात असते. मित्र जोडा व ते टिकवा. त्यांचे सुखदुःखाचे आठवणीने वाटेकरी व्हा. गरजेप्रमाणे त्याला आधार व मदत द्या. जे तुम्ही सध्या काम, उद्योग, व्यवसाय करताय तो आवडीने करा. लादलाय म्हणून केला तर कोणीच समाधानी नसणार. तो उद्योग उद्योग देणारा व तुम्ही उद्योग करणारे. दिलेले काम आवडीने केलेत, छंद म्हणून केलेत तर त्या कामाचा कंटाळा येत नाही. काम चांगले होते. आम्ही ज्यावेळी शिक्षक झालो त्यावेळी आम्हा कोणालाच टीचिंग स्किल नव्हते. मात्र अनेक जणांनी ते जाणीवपूर्वक डेव्हलप केले. काही जणांनी आयुष्यभर कसलीच प्रगती न करता पाट्या टाकूनही आयुष्य काढले असेल, तो भाग वेगळा. प्रयत्नाने काय करता येते त्याचे जिवंत उदाहरण म्हणजे गुरव सर. ते माझे विद्यार्थी पण आणि सहकारी पण आहेत. तसे येथे माझे लाईनीत अजून दोन तीन विद्यार्थी बसलेत, ते पुढे जाऊन माझे सहकारी झाले. तर गुरव सरांना अँकरिंगमध्ये मी पारंगत केले किंवा ते माझ्यामुळे किंवा आम्हा शिक्षकामुळे घडलेत का? मुळीच नाही. त्यामागे त्यांची वैयक्तिक मोठी तपस्या आहे. त्यांनी मिळालेल्या संधीचे सोने केले. तसे विशाल पण चांगले अँकरिंग, सूत्रसंचालन करतो हे मी अनेक वेळा ऐकले. आज संधी आली होती, गुरव सरांच्या मदतीने किंवा स्वतंत्र सूत्रसंचालन केले असते तरी चालले असते. तसा विशाल सालस, गुणी, सुसंस्कृत विद्यार्थी वाटला. सर्व काही भरपूर असूनही त्याने जमीन सोडलेली नाही. वकिली पेशा तेवढा मला भारदस्त वाटत नाही किंवा त्याचे स्वभावाशी मेळ खाणारा वाटत नाही. मला वाटत होते त्यांनी आपल्या हुशारीचा उपयोग करून न्यायाधीश व्हावे. न्यायाधीशाला समाजात निश्चित प्रतिष्ठा आहे. गरजेप्रमाणे तेथे वकिलापेक्षा सर्वच जास्त आहे. असो, त्याची वैयक्तिक काही ध्येयधोरणे असतील. कोणाचेही वैयक्तिक जीवनात ढवळ ढवळाढवळ करण्याचा इतरांना अधिकारही नसतो. मी तर म्हणेन प्रत्येक पालकाने प्रौढ झालेल्या मुलाच्या जीवनात अजिबात ढवळाढवळ करू नये. त्याला त्याच्या चुका करून सुधारू द्यावे. तसे सध्या विशाल तळागाळातल्या लोकांना निस्पृहपणे कायद्याचे ज्ञान देणे हे सामाजिक कार्य करतो, हे वाखाणण्यासारखं काम आहे. तुमच्या जीवनात सुखी राहण्याचा एक मंत्र सांगतो. जीवनशैली ॲक्टिव्ह ठेवा. काही ना काही करत काही ना काही करत राहा. घरात येताना प्रथम पोट आत येते व नंतर तुम्ही आत येणार असे होऊ देऊ नका. हे सांगण्याचा मला अधिकार नसावा. ओबेसिटी ही आरोग्याच्या सर्व समस्याची जड आहे. भावी आयुष्यात तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. तसे तुमच्यातील नव्वद टक्के विद्यार्थी फिजिकली फिट वाटतात. काही जणांना मी नंतर बोलेन. बैठे काम असले तरी हात पाय डोळे डोके गरजेप्रमाणे हलवत ठेवा. जीवनाप्रती सकारात्मक भाव असावा. वाईटातून चांगले घेता निवडता आले पाहिजे. अनेक परीक्षा अशाच प्रकारच्या असतात. एका प्रश्नाचे चार पर्याय दिलेले असतात, त्यात एक चांगला असतो, तो तुम्हाला निवडता येतो काय याची परीक्षा घेतली जाते. त्याप्रमाणे मित्रातील, सहकार्यामधील, कुटुंब सदस्य, नातेवाईकातील गुण शोधा, दुर्गा दुर्गुणाकडे कानाडोळा करा किंवा सहज जमलेच तर ते काढून टाकण्याचा प्रयत्न करा. अट्टहास नसावा, पॉझिटिव्ह राहा. जीवनातील प्रत्येक गोष्टीतून सकारात्मक भाव काढा. या बाबतीत एक अविस्मरणीय आठवण सांगतो. माझे सहकारी भांबुरे सर यांच्या आई, त्यांना आम्ही मामी म्हणत असो, एकदा गणपतीला भांडेवाडीला गेल्या असता साडीत पाय अडकून पडल्या व पाय फ्रॅक्चर झाला. त्यांना पाहण्यास आम्ही दवाखान्यात गेलो. वास्तविक पेशंटला धीर आधार देणे यापेक्षा गंभीर आजारातून लोक बाहेर पडलेत हे समजावून सांगते सांगणे, काही भिवू नका, दोन चार दिवसात तुम्ही ठणठणीत बरे होऊन दवाखान्यातून बाहेर पडाल असे बोलणे नितांत गरजेचे असते. मात्र माझे स्वभावाप्रमाणे मी मामींना म्हणालो, काय गरज होती गणपतीला जाण्याची, विनाकारण पाय मोडून घेतलात. तेव्हा मामी मला म्हणाल्या, देवाला गेली म्हणून एकच पाय मोडला, अन्यथा दोन मोडले असते. याला सकारात्मक भाव म्हणतात. वाईटातून चांगले निवडणे, शोधणे. त्याच मामीची दुसरी एक आठवण सांगतो. नळाला पाणी आले की कालचे पाणी शिळे म्हणून आपण ओतून देतो. मामी म्हणाल्या, नेर तलावात पाणी काय ताजे आहे का? गेल्या वर्षीच्या पावसाळ्याचे ते पाणी, त्या तलावावर काय झाकण आहे का? असे उघडे वागडे पाणी आपण पितो. मग घरात झाकून ठेवलेले कालचे पाणी आज शिळे कसे? कृपया पाण्याचा वापर व्यवस्थित करावा, नासाडी टाळावी. तर मुलांनो, असे ज्ञान समाजातून सदैव कोणी ना कोणी देत असते, ते घेण्याची लालसा आपणाकडं असली पाहिजे. प्रत्येकाने आयुष्यभर विद्यार्थी राहिले पाहिजे. आम्ही शिक्षक तरी काय करतो, वर्गात अक्षरशः ज्ञान फेकतो. प्रत्येकजण आपल्या कुवतीप्रमाणे उचलतो व त्याप्रमाणे भावी जीवनात प्रगती करतो. प्रगती करून वरच्या पातळीवर पोहोचलेल्या व्यक्तीचीच समाजाला गरज नसते, तर तळागाळातील व्यक्ती पण तेवढाच महत्त्वाचा असतो, हे विसरून चालणार नाही. वास्तविक मुलांनो, दहावीपर्यंतच्याच खेड्यापाड्यातील मुलांचे गेट टुगेदर होते. तीच मुले भावनिकदृष्ट्या एकमेकाशी घट्ट जोडलेली असतात. शहरातील किंवा उच्च शिक्षित मुलांचे बहुतेक स्नेहमेळावे होताना दिसत नाहीत. मात्र त्याला आम्हा एम एस सी वर्ग मित्रांची बॅच अपवाद आहे. आम्हा वर्गमित्रांचा तर दरवर्षी दोन रात्री तीन दिवसाचा शहराशेजारी रिसॉर्टवर स्नेहमेळावा असतो. विद्यापीठातील प्रोटोकॉल, आमचे एकही शिक्षक आज हयात नाहीत. रिकन्स्ट्रक्शनमुळे वर्ग पण अस्तित्वात नाहीत. त्यामुळे आम्ही गेट टुगेदर दूर बाहेरच घेतो. तीन दिवस आम्ही ड्रेस कोडमध्ये असतो. टी शर्ट, टोप्या छापून घेतलेल्या असतात. तीन दिवसाचा पूर्ण कार्यक्रम सुनियोजित असतो. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, तसे आज आम्ही गुरुविना भिकारी आहोत. आमचे वर्गातील काही जण मयत आहेत, मात्र मागील व पुढील बॅचचे काही विद्यार्थी येऊन आम्हाला मिळाले व पुन्हा आमचा कोटा पूर्ण झाला. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला भेटून आनंद झाला. असेच भेटत जा, बोलत जा. जीवनात कधी अडचण आली तर सांगत जा. कधी मन माझ्यासारखे मोकळे करावे वाटले तर मी रिकामाच आहे. पुन्हा एकदा तुमच्या भावी वैभवसंपन्न, आरोग्यपूर्ण दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.